नमस्कार, maharashtrian food तीनशे अठ्ठावीसमध्ये मी योगिता आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत वडा मिरची जी आहे ती. इथे मी वडा मिरची घेतली आहे आणि ही मिरची आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालून करायची आहे. तर वडा मिरची ही शेंगदाण्याचा कूट घालून करायची. इथे मी शेंगदाणे भाजून घेतलेत आणि इथे मिरच्या घेतल्या आहेत, ते आपण आता बनवूया. तुम्ही बघू शकता इथे मी पाणी उकळत ठेवलं आहे. ह्या ज्या मिरच्या आहेत त्यांना चिरा पाडून आतले बी काढून घेतले आणि पाच मिनटं या मिरच्या वाफायच्या आहे मिठामध्ये. थोडंसं मीठ घालायचं आहे, जास्त नका घालू कारण मिरची परतवताना मीठ टाकावं लागेल. थोडंसं मीठ टाका आणि यावर झाकण ठेवून पाच मिनटं ठेवायचे. पाच मिनटानंतर काढायचे. तुम्ही बघू शकता पाच मिनिटानंतर आपल्या या मिरच्या उकडून झाले पाण्यामध्ये. मी थोडंसं मीठ टाकलं होतं. आता आपण यात तळून घेऊया. तेल थोडंसं टाकलं, एक किंवा दोन पळी साधारण अशा पद्धतीने या तळायच्या. ही रेसिपी बनवायला खूप झटपट असते, तोंडी लावायला वरणासोबतही चालू शकते. आतलं बी मी काढून टाकलं. थोडंसं तेल घालूया आणखी. बनवायला खूप पटकन होते. किंवा भाजीला काही घरात नसेल तर मिरच्या असतील तर अशा पद्धतीने बनवा. थोडंसं असं हलवायचं आहे मीडियम गॅसवर. पाच मिनटं वाफवले, पाचच मिनटं वाफवा, जास्त वाफवले तर त्या अशा तळल्या जाणार नाहीत, त्यासाठी पाचच मिनटं वाफवायचे.
तुम्ही एकदा बनवून बघा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अशा पद्धतीने मिरच्या तळायच्या आहे. पाठीमागे मिरचीला डाग पडले म्हणजे मीडियम गॅसवर तळू शकतो. या स्टेजला आपण घालणार लाल तिखट, जे तुमच्या घरात उपलब्ध असेल ते अशा पद्धतीने लाल तिखट टाकायचे. गॅस कमी करायचा एकदम. लाल तिखटामध्ये संपूर्ण हलवून घ्यायची. मिरची उकडताना थोडंच मीठ घातलं होतं, पण मिरचीसाठी लागणारं मीठ आता पण घालणार. अशा पद्धतीने मीठ घालून घ्यायचं. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. नंतर घालणार थोडासा दाण्याचा कूट, शेंगदाण्याचा कूट आपण जो मगाशी बनवून घेतला तो पण घालणार.
तुम्हाला हवं असेल तर हळदही घालू शकता. अगदी झटकन होणारी रेसिपी आहे. मी हळद पण घातली. आपली शेंगदाण्याची कूट घालून वडा मिरची तयार आहे. छान शेंगदाणे चारी बाजूने परतवून घ्यायचे. आता आपण याला बंद करूया. तुम्ही बघू शकता इथं आपल्या शेंगदाण्याचा कूट घालून मिरची तयार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.